बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आज 26 ऑगस्टला त्याची पोलीस कोठडी संपली होती. त्यानंतर पोलिसांनी त्याला आज कल्याण कोर्टामध्ये हजर केले. यावेळी न्यायमूर्तींनी त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. अक्षय शिंदेची रवानगी आता आधारवाडी कारागृहात करण्यात येणार आहे. कोर्टात आज आरोपीला हजर केल्यावर कोर्टाने या प्रकरणात कलमांमध्ये वाढ देखील केली. कलम 6 आणि 21 वाढवण्यात आली आहे. मागील सुनावणीत कलम 6 ॲड करण्यात आले नव्हते. मात्र यावेळी पोलिसांनी ते लावले आहेत. कलम 6 अंतर्गत आरोपी अक्षय शिंदेला कमीत कमी 20 वर्षे किंवा आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते. तसंच या प्रकरणात शाळेची मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांना आरोपी करण्यात आलं आहे. मात्र सध्या ते फरार आहेत.
आरोपीला हजर केलं होतं, काय युक्तिवाद झाला आणि काय पुढची कारवाई झाली?
कोर्टामध्ये MCR झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी त्यांना पाहिजेत. मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ऍड केलेले आहे कलम 6 आणि 21 नुसार. कलम 6 मागच्या FIR मध्ये लावला नव्हता, तो ऍड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन 6 हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ऍक्टनुसार ते सेक्शन 6 लावलेलं आहे.
पोलीस कोठडीची मागणी केली होती का तुम्ही?
पोलीस कस्टडी आम्ही मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी MCR चा आणलेला आहे.
सर, सेक्शन 6चा महत्व काय आहे?
त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांना 20 वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पनिशमेंट आहे.
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची?
14 दिवसाची न्यायालयीन कोठडी.
ओके.